एखाद्या समाजाला न्याय देणं हे संवैधानिक कार्य आहे असं आशिष शेलारांनी म्हटलंय. एखाद्या समाजाबाबत भाष्य करणं संवैधानिक आहे का हे पवारांनी सांगावं असं शेलार म्हणाले. ओबीसी समाजाला त्रास होईल असा कोणताही निर्णय नसल्याचं शेलारांनी म्हटलंय. तर वडेट्टीवारांनी दोन समाजात संभ्रमाचं वातावरण तयार करू नये असं आवाहन आशिष शेलारांनी केलंय.
मला असं वाटतं की यामध्ये संविधानिक प्रक्रियेतला भाग समजून घेऊन कॅबिनेटची उपसमिती केलेली आहे. एखाद्या समाजाला न्याय देणं हे संविधानिक कार्य आहे. सर्व समाजाला न्यायिक पद्धतीची कार्यपद्धती करणं हेही संविधानिक कार्य आहे आणि त्यामुळे एखाद्या समाजाच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीच्या भावना व्यक्त करणं हे कितीपत संविधानिक आहे शरद पवारांनी सांगावं. ज्या आंदोलनानंतर हैदराबाद गॅझेटरी संदर्भातला आपण शासन निर्णय केला तो कुठल्याही पद्धतीने अन्य समाजाचं काढून देण्याचा भागच नाही. ओबीसी समाजाचं आमचं काहीच काढणार नाही, त्यांना त्रास होईल, नख लागला जाईल असा कुठलाही निर्णय केलेला नाही. दोन समाजांच्या बाबतीमध्ये उगाचच अशा पद्धतीच्या आरोप प्रत्यारोप किंवा गैरसमजाचं संभ्रमाचं वातावरण वडेट्टीवार किंवा कोणीच करू नये अशी आमची त्यांना विनंती आहे.